मी हर्षद सर. आज आपण व्हिडिओ बनवतो तो म्हणजे मुंबई पोलीसवाल्या सगळ्या सर्व मुलांसाठी. मित्रांनो, मुंबई पोलीसचे आता हॉल तिकीट पडले. प्रत्येक मुलाचा जीवाची काळीज धडधड करत असेल की माझी तारीख कधी पडते. काहींच्या तारखा पडल्यात, काहींच्या फिजिकल स्टार्ट होणार आहे आता. पण मित्रांनो, आपण सगळ्यांनी एक पाहिलं का आधी आपलं आपण आत्ता गेले बरेच मुलं एक वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष प्रॅक्टिस करतो. पण एक ध्यानात असून द्या, एक एक दोन दोन वर्षाला आपण प्रॅक्टिस करतो, पण प्रॅक्टिसच्या पाठीमागं आज पण आपण जे केलं कष्ट आहे, त्या कष्ट आपल्या सगळ्या तिथं कारणीभूत येणार आहे. तिथं आपल्याला अख्खं आपण 3 वर्ष जी पाहिलो, ते 3 वर्ष 5 मिनिटामध्ये दाखवायचे 1600 मीटरसाठी. मुलींना 2:50मध्ये दोन राऊंड दाखवायचे, म्हणजे 800 मीटर दाखवायचे. 11 से 11.5 सेकंदामध्ये मुलांना दाखवायचे, 14 सेकंदामध्ये मुलींना दाखवायचं आहे 100 मीटर मारून. मुलींना 6 मीटर गोळा फेकायचा आहे, मुलांना 8.5 मीटर गोळा फेकायचा आहे. ही एकूण 50 मार्काची टेस्ट आहे, हे आपल्या सगळ्यांना सर्व माहीत आहे. पण मित्रांनो, एक बार फक्त स्वतःला एक बार 5 मिनटं आरशापुढे नेऊन पहा, आपण प्रॅक्टिस 3 वर्ष केली केली का नाही केली. जर केली असेल तर आपलं 100% रिझल्ट बसणार आहे आणि 100% आपण यशस्वी होणार. मग यशस्वी होण्यासाठी काय करायचं ह्या गोष्टी आज आपण सांगणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण 100 मीटर, सॉरी, जेव्हा आपण 1600 मीटर पळत असतात तेव्हा आपण जेव्हा मुलं जेव्हा चार राऊंड मारायला निघतात, पण सगळ्यात पहिली गोष्ट, आपण जेव्हा पहिला राऊंड मारत असतो तर आपला सगळ्यात पहिला राऊंड 1:10, 1:15पर्यंतच्या आतमध्ये आपला एक राऊंड, पण पहिला राऊंड बसणं गरजेचं आहे. मग हा राऊंड मारण्यासाठी काय करायचं आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यात जरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या आता दोन्ही आपल्या हात आहेत. बघा, प्रत्येक मुलगाला असं वाटतं की आपण पायानेच पळू शकतो, पण हे सगळ्यात चूक आहे. जेव्हा आपण ॲथलेटिक्स पाहत असतो, जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय प्लेअर पाहत असतो, तेव्हा बघा त्यांचे पाय पळत असतात, पण पायावर आपले हात पण पळत राहतात. हे जेव्हा आपला हात हलत जातो, हा कोपरापासून पुढचा, हा कोपरापासून फक्त एवढाच जेव्हा हातला हात हलला जातो, तो आपल्या पायाच्या स्टेप पुढं वाढला जातात, बरोबर ना? पण बऱ्याच मुलांचं गोष्ट अशी असती, हा कोपरापासून पुढचा हात आपला हलतो, कोपरापासून हात पुढं चालतो, पण कोपरापासून पुढचा हात न हलवता कोपरावरचापासून वरचा हात आपल्याला हलल्यानंतर आपल्याला पुढं आपल्याला स्टेप घेण्यासाठी आपला टायमिंग कवर होत कमी होत चालतो. पण मित्रांनो, जेव्हा आपला पहिला राऊंड जेव्हा 1:15च्या आतमध्ये जेव्हा मारू, तर सगळ्यात पहिली मानसिकता समजून घ्यायची, तेव्हा आपण स्टेपवर आलो असतो. दुसरा राऊंड मारताना आपण 1:10 पण आपला राऊंड बसला पाहिजे. मग हा राऊंड मारत असताना आपण जेव्हा आपण जो पहिला राऊंड जो मारला आहे त्याच्यामध्ये आपण करवतो, आपण हाय त्या स्पीडमध्ये मारायचा. पण जेव्हा जेव्हा ट्रेडला पुढे होत तेव्हा तिथं आपण जेव्हा स्पीड वाढवत तेव्हा आपला दुसरा राऊंड यावर निघाल. मग एक जर विचार केला तर 2:35, 2:25पर्यंत आपला पहिला राऊंड, पहिले दोन राऊंड व 2:25 ते 2:30पर्यंत आपले पहिले दोन राऊंड कंप्लीट झाले पाहिजेत मुलांचे. हे सगळ्यात पहिली मानसिकता बनवा. आपण ज्या जागा प्रॅक्टिस करत असाल त्याच जागा आपण टायमिंग लावा. 2:25 ते 2:30मध्ये पहिले आपले दोन राऊंड निघले पाहिजेत. तिसरा राऊंड आपण जेव्हा स्टार्ट करणार आहोत, आपला तिसरा राऊंड जेव्हा आपण स्टार्ट करू तेव्हा त्या राऊंडला दोन सॉरी, 1 मिनटं आणि 15 सेकंद ते 20 सेकंदच्या आतमध्ये आपण येणं गरजेचं आहे. कारण ह्याचं एकमेव असं आहे मित्रांनो, जेव्हा आपण 2:20मध्ये, 2:25मध्ये जेव्हा येऊ, तो आपला पहिले पहिले जे काही आपले पहिले तीन राऊंड आहेत, हे 4 मिनिटाच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. पहिले तीन राऊंड जे आहेत, हे 4 मिनिटापर्यंत जेव्हा आपण बसू किंवा 3, 3:80, 3:90 किंवा 4 मिनिट हे जे आतमध्ये येऊ, तेव्हा आपला शेवटचं एक राऊंड राहील. मित्रांनो, तो आपली बॉडी पूर्ण गरम झालेली असती, बॉडी आपली पूर्ण आपली हीट मारत असती, हृदयाचे ठोके वाढले असतील, तेव्हा फक्त एकच डोक्यात ठेवायचं, जेव्हा पहिला कर्व आपला जेव्हा एंड होईल, जेव्हा आपल्याला स्ट्रेट लागेल, तेव्हा डोक्यात फक्त एकच दिसले पाहिजे, तेव्हा फक्त आपले आईबाप दिसले पाहिजेत आणि आईबापानंतर जे दिसन ते फक्त स्वतःच्या अंगात घालणारी वर्दी दिसली पाहिजेत. वर्दी जेव्हा आपण घालूत ना मित्रांनो, जेव्हा वर्दी घालतो ना, तुम्ही आता बघत असता सगळेजण रील्स सगळेजण पाहत असताल, ज्या मुलाचं सिलेक्शन होतंय त्या त्या मुलाला प्रत्येक अकॅडमी, प्रत्येक गाववाले, गाव, वाडी, वस्ती, जिल्हा, तालुका सगळेजण त्या डोक्यावर घेतात, त्याच्या अंगावर गुलाल टाकतात, त्याला फेटा बांधतात, त्याला हार घालतात. म्हणजे तो क्षण येण्यासाठी आपले फक्त काही दिवस बाकी आहेत. मग ह्या काही दिवसासाठी शेवटचा राऊंड विचार करा. ह्या राऊंडला इतका स्पीड मारा, इतका स्पीड मारा की शेवटचा राऊंड मुलांचा माझ्या माहितीप्रमाणे 1 मिनटं आणि 5 सेकंद किंवा 1 मिनटं 6-7 सेकंदाच्या आतमध्ये आपण बसलो पाहिजेत. आणि तो राऊंड जो असेल तो जीवनाचे आपल्याला काय टर्निंग पॉईंट करणार आहे. आणि या टर्निंग पॉईंटचा राऊंड कधी पण ध्यानात ठेवा, ज्या जागा प्रॅक्टिस करणार त्या जागी आपला हा राऊंड 1:5, 1:7, 1:8च्या आतमध्ये निघाला, 1:10च्या आतमध्ये निघालाच पाहिजेत. मग जेव्हा आपण हा जर सगळा जर कॅल्क्युलेशन केलं तर आपण सगळ्यात जर हायेस्ट टाईम दिला तर एक 5 मिनटं, 5 मिनटं 7 सेकंद, 5 मिनटं 5 सेकंद ह्याच्या आतमध्ये आपण 100% बसू. पण सगळ्यात पहिली गोष्ट मित्रांनो, जर आपण प्रॅक्टिस फुल केली असेल, स्वतःला विश्वास असेल, प्रॅक्टिस केली तर आपण 100% 5 मिनिटाच्या आतमध्ये किंवा 5:10च्या आतमध्ये आपण टायमिंग काढून देऊ. त्याला मुलींचा विषय, मुलींना तर दोनच राऊंड मारायचे मित्रांनो. शासनाने 50% आरक्षण सगळीकडे दिले मुलींना. बघा, मुलांना 1600 मीटर, मुलींना 800 मीटर. मग 800 मीटर म्हणजे दोन राऊंड मारायचे. प्रत्येक मुलीने जर हा विचार केला, आता बघा प्रत्येक मुली म्हणतात ती ती मुलगी आउट ऑफ बसली, ती ॲथलेटिक्स मुलगी आहे, चुकीचं आहे. तुम्ही आमच्याकडे बघा कितीतरी मुली आउट ऑफ आहेत, पण आउट ऑफ मुली जे आहेत, तुम्ही जर आता तुम्हाला एक मी मुलीत नाव सांगतो वाटलं कॅप्शन नाव टाकून देतो मुलींचे, त्या मुली सगळ्यांचे मुले ज्यांचे ग्राउंड आहेत त्यांची बी नाव टाकून देतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकच आहे मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपण प्रॅक्टिस करत असाल तेव्हा जेव्हा आपला कोणी एखादा शिक्षक जेव्हा प्रॅक्टिस घेतो, जेव्हा आपल्याला शूट घेतो, तो आपण मागं थांबतो. मागं थांबल्यामुळं आपला शूट बसत नाही आणि शूट नाही बसल्यामुळं काय होतं, आपला जेव्हा आपण भरतीला जाऊ, जेव्हा भरतीची तारीख पडेल तो आपल्या हृदयाची धडकन वाढत चालती. हृदय धडकन वाढली की आपण समजून घेतो याला माझं ग्राउंड कसं व्हायचं, माझं ग्राउंड निघन कसं आणि मी कसं भरती होईल. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक ध्यानात ठेवा, तुम्ही जे जर शूट जोरात मारत असाल, आत्ता पण मुंबईवाले ज्यांच्या तारखा पडल्या 2-2 3-3 दिवस आहेत किंवा 5 दिवस आहेत, ते तर ठीक आहे, ते तर 100% विश्वास देऊन करा. पण 5 दिवसाच्या पुढे ज्या ज्या मुलांचं ग्राउंड पडले ना मित्रांनो, आणि पण सांगतो तुम्हाला, आणि पण तुम्ही टाईम लावून पळा, दररोज टाईम लावून पळा. तुमचा टायमिंग जर प्रत्येक मुलाचा, प्रत्येक मुलीचा, मुलींचा 2:50च्या आतमध्ये 100% बसणार आणि मुलं 1:10 5:10च्या आतमध्ये 100% बसणार.
फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. तुला 100 मीटर, 100 मीटर मारत असाल ना, तर सगळ्यात महत्त्वाची चुकी गोष्ट एक आहे मुलांची, सगळे मुलं नाकाने श्वास घेतात, तोंड दाबून ठेवतात, म्हणजे नाकाने श्वास घेतात. नाकाने श्वास घेतात मग दम छाटी होती, दम छाटल्यामुळे आपले पाय उचलत नाही, पाय भरून जातात. पण जर 100 मीटर तुम्ही पळत असाल आणि 100 मीटर मारायचे असेल आपल्याला, तर सगळं अख्खा तोंडाने श्वास घ्यायचा, पूर्ण तोंडाने श्वास घ्यायचा. हे तोंडाने श्वास फेकीत जायचा बाहेर, नाकाने घ्यायचा आणि तोंडाने सोडून द्यायचा. त्याच्याबरोबर आपले हात हलले पाहिजेत. आणि सगळ्यात पहिली गोष्ट, आपण हायनी करतो सगळेजण. जेव्हा आपण हायनी करतो आपला पाय हेत का उचलतो? हा पूर्ण सायकलिंग आपली 100 मीटरवर साठी करणं गरजेचं आहे. जेव्हा आपला पाय उचलतो, इथं वर येतो पाय आपला, जेव्हा पाय वरती येतो ना, हा पाय पूर्ण सायकलिंग जेव्हा होणार आहे तेव्हा आपला 100 मीटर स्टेप पर वाढणार. आणि जेव्हा स्टेप वाढतील, प्रत्येक मुलगा 11.5 सेकंदाच्या आतमध्ये 100% बसाल. आणि मुलगीला 14 सेकंद दिलेत मुलींना, बघा 50% तिथं बी आरक्षण दिलं शासनाने, जिकडं बघा तिकडं आरक्षण आहे. त्यामुळे प्रत्येक मुलींनी आरक्षणाचा फायदा घ्या गरजेचं आहे. आमच्या बिचारावर सगळे अन्याय होतोय, मग तुम्ही पण अन्याय होऊन द्यायचं नाही, वरती होऊन दाखवायचं. आणि तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला दिलाय शासनाने अधिकार दिलाय, तेवढा आरक्षण दिलंय, सगळं करून दाखवायचं. राहिला गोळ्याचा विषय, आमची मुलं कातो कातो 8.5 मीटर फेकायचा, मुलींना 6 मीटर फेकायचा. का शासन मग केलं मुलीला परत 50% आरक्षण. तुम्ही बघा सगळीकडे कुठे बी जा 50% आरक्षण मुलींना. पण प्रत्येक मुलगी आज म्हणतो ना, महाराष्ट्रातली मुलगी जी आहे ही खांद्याला पुरुषाच्या खांद्याला खांद्याला लावून चालते. तुम्ही बघा क्लास 1 अधिकारी आधी मुलगी होती, बरोबर ना? क्लास 1 अधिकारी आधी मुलीचा रिझल्ट लागतो, नंतर आमची मुलं मग 2, 3, 4 नंबरला असतात. पण ध्यानात ठेवायचं गरजेचं आहे, मुली पण कमी नाहीत. त्यामुळे मुली तुम्ही सगळ्या मुलींनी आता येणाऱ्या मुंबईच्या भरतीमध्ये तुम्ही जरी पाहता सगळे मुलं, हे सगळे मुंबईचे कार्यकर्ते आहेत सगळे. इतके तुम्ही इतके गार का पडले बाबांनो? आहेत ना सगळे, आहेत ना जागेवर? तुम्ही गार काय पडू नका, कारण ही सगळी अख्खी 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 शूटिंग चालू आहे. त्यामुळे ध्यानात ठेवा, तुम्ही सगळेजण गोळा फेकत असताना सगळ्यात पहिली गोष्ट तुमच्याकडे भरपूर आहे. बघा प्रत्येक मुलगी मुलगा म्हणतो तुम्ही गोळा फेकत आहात, फक्त तुम्ही धरताय गोळा आणि फक्त सोडताय, पण तुमच्याकडे ताकद दाखवल ना मग तुम्ही सगळेजण हत्तीला डोकं घेऊन खांद्या घेऊन नाचता ना त्या गावभर. ही ताकद अख्खी तिथं आणा एकत्र, सगळी ताकद एकत्र आणा आणि गोळा पुढे सोडून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण गोळा जेव्हा मांडतो, मांडू नका कुणी, कानापाशी पकडा आणि हा शोल्डर वरती ठेवा, शोल्डर साईडला काढा आणि हा सरळ कानापासून सरळ पुढं काढा. मित्रांनो तुमचा गोळा आउट ऑफ गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही गोळा फेकला ना, ह्या पद्धतीने तुम्ही गोळा फेकला तर तुमचा गोळा जो आउट ऑफ पडणार आहे, हा गोळा आउट ऑफ पडला तर सध्या 100% ध्यान ठेवायचं, गोळा आउट ऑफ पडायचा. ज्यांचे फुल टायमिंग बसतो त्यांनी 100% 1600 मीटर 800 मीटर आउट ऑफ मारायचं. आणि जर नाही झालं तर गोळा आउट ऑफ 15 मार्क, 800 मीटरला 18 मार्क, मुलांनी बी 18 मार्क ध्यानात ठेवायचं. आणि 100 मीटरला 10 किंवा 12 मार्क पडा. मित्रांनो तुम्ही मुंबईला भरती झाल्याशिवाय राहणार नाही.
ही जर तुम्ही मार्क पडले, 43 ते 45 सगळ्यांचे मार्क पडणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, आणि विश्वास स्वतःवरती अगोदर. तुम्ही आत्ता ग्राउंड करता, ग्राउंडच्या मागं पळतात, पण त्याच्यावर आपला अभ्यास बी पाहिजेत. तुम्ही दररोज आत्ता प्रत्येक मुलांनी दोन दोन तीन तीन पेपर दररोज सोडणं गरजेचं आहे. जे मुलं सगळे पाहतात त्या सगळ्या मुलांनी दिवसाला दोन तीन पेपर सोडणं गरजेचं आहे. आता अभ्यास जास्त होत नाही, कारण धावपळीचे दिवस आहेत. मुंबईला जायचं, माघारी यायचं, मुंबईला रेल्वे ट्रेनमध्ये बसा, पेपर सोडत बसा, काही नाही. आत्ताचे दिवस लय महत्त्वाचे आहेत. तुम्ही आत्ता म्हणत असता तुमच्या आईवडील बघा, आत्ता आपण तर एकदम सुखी समाधानी बसतो सगळेजण. आईबाप घरी गुराचं शान काढून झालं असन, शेळ्याचं शान काढलं असन, आता शेळ्या बाहेर आणायच्या बांधायच्या असतील, त्याला पाणी चारा सगळं आईवडील करतायत. म्हणजे ते कष्ट करू शकतात तर आपण का करू शकत नाही? मग कष्ट करण्यासाठी फक्त एकच लागतं, जिद्द लागती, ताकद लागती. आणि ही ताकद कुणात नाही, ते सगळी आता या भरती करा सर्व मुलांमध्ये आहे. त्यामुळं तुम्ही सगळेजण आता येणाऱ्या भरतीमध्ये सगळेजण रिझल्ट देणार आहेत. आणि रिझल्ट देण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 800 मीटर, 1600 मीटर, 100 मीटर गोळाफेक हा आउट ऑफ टाकायचा 100% सगळ्यांनी प्रयत्न करायचा. आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं नाव, आपलं नाव म्हणण्यापेक्षा आपल्या अंगावर शेजाऱ्याने पाजाऱ्याने जे लोक आपल्यापासून कानाडोळा करून होते साईडला, जे आपला नंबर ब्लॅकलिस्ट टाकत होते की ना हे भंगार हे गावातून येते भरती करतो इकडं, अशा लोकांना ब्लॅकलिस्टमधला नंबर काढण्यासाठी आपण भाग पाडायचं. भाग पाडण्यासाठी काहीच करू नका, फक्त लिस्टमध्ये नंबर नाव आणा. लिस्टमध्ये नाव आलं ना बाबा, काय ब्लॅक लिस्टच काय, काही बी काढते तुमच्यासाठी ते. त्यामध्ये हा ठोसा घ्यायचा, हा नंबर ब्लॅक लिस्ट काढायचा असेल तर फक्त आणि फक्त दिवस आहेत, मेहनत करा, प्रॅक्टिस करा आणि सक्सेस होऊन दाखवा. फक्त आपलं एक नंबरला नाव आलं तरी चालेल, नाही आलं तरी चालेल, पण त्या एक नंबर ते जो काय जो लास्टचा अंक आहे ना, त्या अंकामध्ये कुठं जरी आलं तरी तुम्हाला मप लागणार आहे. मप लागला ना बाबा नो, इतका थाट आहे, इतका थाट आहे बाबा नो, काय सांगू तुम्हाला. दुनिया तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. जे तुम्हाला लोक डोक्यावर नाचाय नाही, जे लोक तुमच्यापाशी तुम्ही तुम्हाला ना चहा पाजते म्हणतो, अरे आलं ह्याला चहा पाजला, फुकटचा चहा वायाला जाईल, फुकटचा चहा वायाला जाईल. अरे खरी गोष्ट आहे, तुम्ही तुमच्यात नसं असं होत, अशा गोष्टी लई असे बरेच मुलं आहेत की त्यांना लोक इग्नोर करतायत, बरोबर ना? बरेच लोक आहेत त्यांना इग्नोर करतात, पण ही अशा लोकांसाठी हीच संधी आहे. ह्या संधी सोनं करा. आणि ज्या दिवशी सोनं होईल ना त्या दिवशी जर ही मी आता तुम्हाला जी बोललो ही सत्य नाही झालं तर बाबा तुमच्या घरी मी सालाने राहील, बरोबर ना? हे ध्यानात ठेवा सगळेजण. आणि तुम्ही सगळेजण रिझल्ट द्या आणि रिझल्ट दिल्यानंतर तुमचा थाट किती होतोय तुम्ही फक्त एक बार पहा. तुम्हाला एक सांगतो तुम्हाला, ते म्हणून ना तुमचा तो दिवस सुवर्ण अक्षर लिहावा लागतो. तो दिवस, तो क्षण परत कधीच येऊ शकत नाही तुमच्या जीवनामध्ये. आणि तो क्षण आणायचा असेल तर तुम्ही सगळेजण 100% ताकदीने उभा राहा, 100% ताकदीने प्रॅक्टिस करा. आणि महत्त्वाची गोष्ट, 100% आईबापाचे कष्ट विसरू नका. त्या कष्टामध्ये तुम्ही सगळेजण प्रॅक्टिस करा. सगळ्या मुलांनी, ज्या ज्या मुलांनी व्हिडिओ पाहिला आहे, हा व्हिडिओ सगळ्यात जास्त शेअर करा. जे मुलं आत्ता थोडेसे इग्नोर झाले असतील किंवा प्रॅक्टिसमध्ये त्यांचं नाही का मन लागत नसेल, जीवामध्ये असं मनामध्ये थोडंसं धडपड होत असेल, अशा मुलांसाठी, सगळ्या मुलांसाठी व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ पाहून आपल्याला नक्कीच आपल्यामधला जोश जागा होईल आणि येणाऱ्या भरतीमध्ये, येणाऱ्या फिजिकलमध्ये आपल्याला 100% प्रत्येक गोष्ट आउट ऑफ होण्याचा प्रयत्न होईल आणि आपण आउट ऑफ मारून दाखवताल, ही सगळ्याला विनंती करतो. ओके, जय हिंद.